स्टार प्रवाहवरील tharla tar mag या मालिकेत एक नवीन ट्विस्ट आलाय. आपण पाहतोय की ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनी साक्षी शिकरेची केस घेतली. त्यामुळे महिपत आणि साक्षी विरोधात स्ट्रॉंग पुरावे गोळा करणं गरजेचं आहे हे अर्जुनच्या लक्षात येतं. विलासच्या खुनात मधुभाऊ निर्दोष आहेत हे सिद्ध करण्यासाठी अर्जुन आता प्रिया आणि साक्षीची मैत्री कशी झाली याचा शोध घेत असतो. त्याला हळूहळू एक एक पुरावा मिळत जातोय. पण आता मालिकेत मधुभाऊंना प्रियाच्या खोलीत सायलीचा लहानपणीचा फोटो सापडलाय. तर मालिकेत आता असं घडणार आहे की पुरावे गोळा करण्यासाठी अर्जुन सायली आणि मधुभाऊंची मदत घेतो. यामध्ये हे तिघे मिळून प्रियाच्या खोलीत शोधाशोध करतात. तिच्या रूममध्ये काहीतरी पुरावा नक्की मिळेलच म्हणून तिघेजण शोधत असतात. तर इतक्यात मधुभाऊंच्या हातात एक पेटी लागते. मधुभाऊ ती उघडून पाहतात तर त्यात त्यांना सायलीचा लहानपणीचा फोटो सापडतो. यावर मधुभाऊ फोटो पाहून शॉक होतात की प्रियाच्या कपाटात सायलीच्या बालपणीचा फोटो कसा? सायलीच्या बाबतीत प्रिया काहीतरी गडबड करत नाहीये ना, असा प्रश्न मधुभाऊंना पडतो. हा फोटो सायलीचा आहे हे सत्य मधुभाऊ अर्जुन आणि सायलीला सांगतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेच्या या promo वर प्रेक्षकांनी कमेंट करत आनंद व्यक्त केलाय. मधुभाऊंना छोट्या तन्वीचा फोटो दिसला, आता खरी मजा येणार आहे. नेक्स्ट एपिसोड इंटरेस्टिंग आहे असं एकाने लिहिलंय, तर दुसऱ्याने असं लिहिलंय की आता खरी स्टोरी सुरू होईल. त्यामुळे आता मालिका पाहायला ट्विस्ट येणार आहे. तुम्हाला हा मालिकेतला ट्विस्ट आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.